आमदार कोण आहेत?
आता विद्यमान आमदार दिलीप मोहिते.
दिलीप अण्णा मोहिते. कसं काम आहे त्यांचं?
हं?
काम कसं आहे त्यांचं?
त्यांचं माणसं पाहून काम आहे.
माणसं पाहून. बर, नाही आताच
काय आमदार आता हेच व्हायचं, मुख्य कोण व्हायचं?
होतील. आता कोण आहेत
आता मला नाही सांगता यायचं कोण आहे.
आमदार? माहित नाही तुम्हाला?
अंगठा देता नाही तर कायच आमदार सांगता येत.
बरं, मी सांगतो नाव तर ऐकून असेल ते अण्णा आहे, दिलीप शेठ अण्णा.
हा माय खेडची.
सध्या तरी लोकांचा कल हा महाविकास आघाडीकडे जास्त आहे.
महाविकास आघाडी.
हो.
राजकारण पाहताय तुम्ही, फोडाफोडीचं राजकारण वगैरे कसं घडतंय, कसं वाटतंय एकंदरीत पाहता?
हां, नाही बरं वाटत हे ऐकायला बरं वाटत नाही, बघायला बरं वाटत नाही.
बर, आमदार कोण आहेत?
चालू आमदार आपले दिलीप अण्णा मोहिते पाटील.
कसं काम आहे त्यांचं तालुक्यात?
नाही, तालुक्यामध्ये काही का असं नाही, पण ह्या भागामध्ये किंवा ह्या गटामध्ये एकही विकास काम त्यांच्याकडनं झालेलं नाही या 5 वर्षामध्ये.
हां, काय गावात किती वेळ आलते त्यांनी?
गावात जसं काही विकास कामात झालीच नाही तर त्यांचा येण्याचा काही संबंधच आला नाही ना.
आता 2 महिन्यात आता आमदारकीच्या निवडणुका लागतील, कोण व्हावं असं आमदार असं वाटतं?
हां, आता सुधीर मुंगसे आम्हाला चालतील.
चालतील. अजित पवार सोडून गेले, सोडून सगळे सोडून गेले की का?
ते जाऊ द्या, चल अजितदादा जाऊ द्या, पण आम्ही म्हातारा सोडणार नाही.
पण आता जी निवडणूक आहे ना, तर भावी आयुष्यात सुधीर मुंगसे भाऊंनी यावं, आमदार व्हावं, ही माझी मनापासून इच्छा आहे.
बर, शरद पवारचं राजकारण कसं आहे आता?
काय अहो, शरद पवार आहे म्हणून जगणं आहे आमचं.
बर,
आज जर तुम्ही सांगता, तुम्ही तरी मागचे आहेत, मी आधीच आहे.
हा
वडाना वडा नदीनं नदीनं अडवली, आज जगलो असतो का?
याआधी असा कार्यक्रम कोणी राबवला नाही आहे, तर त्यांनी छान प्रकारे राबवला आहे. मला खूप आनंद होतो आहे की मी सहभागी झाले आणि मला इथे यावं, म्हणजे मी भाजीसाठी आले बरं का मी, आणि मला इथे आल्यानंतर कळालं की हे शिबिर आहे, म्हणून मग मी ह्याचा लाभ घेते आता.
हा. नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये स्वागत आहे. तर मी सध्या खेड आळंदी मतदारसंघातील चास या गावात मी उभा आहे. याचं असं की चास हे भीमा नदीच्या डाव्या तीरावर वसलेलं गाव, किमान 4 ते 5 हजार आजूबाजूच्या परिसरातील लोकसंख्येचं असलेलं हे गाव. मी आपल्याला या गावची ओळख का सांगतोय, तर शिरूर मतदारसंघाचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार अमोल कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त आज मी सेवेकरी सोशल फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष सुधीर मुंगसे यांच्या माध्यमातून महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिराचे आयोजन केले गेलं आहे. यासाठी जवळपास असलेल्या कान्हेवाडी असेल, पापळवाडी असेल, कमान असेल, मग ते बहिरवाडी असेल, असे 8 ते 10 गावे या शिबिराचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी आयोजन केले गेले आहे. या शिबिरामध्ये आदित्य बिर्लासारख्या नामांकित हॉस्पिटलच्या विद्यमानाने हे जे काही शिबिर भरवले आहे ते आपण या ठिकाणी उपस्थित असलेल्या काही नागरिकांनाच याबाबत विचारूया. नाव काय आपलं?
शांताराम नाना मुळू, आखरवाडी.
कुठलं गाव? कुठलं? काकरवाडी. काय कशासाठी आलो तुम्ही इकडे?
कुठं
इथे कशासाठी आलो?
शिव काय
गुडघे दुखायला लागलेत का?
हा, गुडघे कंबर.
बर, कुणी भरवलंय शिबिर हे?
हां, मुंगशे.
कोण मुंगशे?
केळगावचे.
बर, खेडगावचे सुधीर मुंगशे.
केळगावचे ना.
केळगावचे.
हां, सुधीर मुंगशे.
बर, कसं आहे कार्य, काम त्यांचं कसं आहे इकडल्या भागात?
इकडे इकडे काम बरं आहे. आता आमची ज्याची याची इच्छा, पण आमची जी वाडी आहे ना, वाडी फेटे पार कोल्यापासून कोल्याला मतदान एकजूट जातं आमचं.
हां, कुणासाठी फिट आहे?
हा, हे तुम्ही आता जे म्हणले शरद पवारा करता.
शरद पवार. बर, शरद पवारचं राजकारण कसं आहे आता?
काय अहो, शरद पवार आहे म्हणून जग नाही आमचं.
बर,
आज जर तुम्ही सांगता, तुम्ही तरी मागचे आहेत, मी आधीच आहे.
हां.
वडाना वडा नदीनं नदीने अडवली, आज जगलो असतो का?
हां, अच्छा.
हे आम्हाला जाण आहे ना.
बर,
सांगा, महाराष्ट्रामध्ये गंजी नदी नाही अडवली.
मग ते सोडून गेलते की लोकसभेला अजित पवार सोडून गेले, सोडून सगळे सोडून गेले की.
ते जाऊ द्या, चल.
का
अजितदादा जाऊ द्या, पण आम्ही म्हातारा सोडणार नाही.
म्हाताऱ्याला सोडणार नाही? बर,
त्यांचा कोणी उभा राहू, त्याच्या बाजूनी ती काय अंगठी का काय.
हां, बर.
हा, तिच्यावर मागे ना.
आता कुणाला तिकीट द्यावं असं वाटतंय खेडमधून?
आता काय आम्हाला सांग, अडाणी माणसाला काय सांग.
तुमच्या गावात कोण तर असेल की आता?
आता आमच्या बाजूनी कोण याचं अतुल देशमुख, त्या दोघांना हा दोघा.
अतुल देशमुख आणि दुसरं कोण? हे सुधीर मुंगशे.
हा, दोघांचाच आवाज आहे.
दोघांपैकी कोणालाही तिकीट दिलं येतील का निवडून? आहे का त्यांचं काम इकडे?
पण
इकडे निवडून येतील का त्यांनी?
शरद पवार तो बांधीला लिहिलं काही कुठेही उभं राहू दे, हे खेळ तालुक्यात तुम्हाला माहिती आहे का, त्या टायमाला एवढी राळ घेतली.
बर बर, ते आताचे आमदार कोण आहेत?
आता दिलीप मोहिते.
अण्णा आहेत का काम त्यांचं?
अण्णा.
आहे का चालू एवढं कुठं
नाही, कामं आता नाही चालू, पण कामं केलेली आहेत.
केलेले?
पण तो याच्या गेल्यामुळं त्याला आम्ही सोडून दिला.
म्हणजे अजित पवारकडे गेल्यामुळं.
हां, दुसरी काही कारण नाही, एवढंच होतं.
बर बर, बाकी काय नाही. काय म्हणता आबा?
तुम्ही सांगा, सांगा.
येतो येतो.
आम्ही त्याच्या केले रे त्याला आम्हाला ना बरं का.
काय म्हणता, नाव काय आपलं?
अहो, ज्ञानेश्वर मुळूक.
थोडं जोरात मोठ्याने बोला की जरा.
ज्ञानेश्वर मुळूक.
मुळू. गाव कुठलं, इथलेच का?
हा, इथलंच आम्ही, भाऊच आम्ही.
अच्छा,
आखरवाडीचे एकच आम्ही.
आकरवाडी.
एकच गावचे का?
हा, आकरवाडी.
ते आकरवाडी. हां, कसं आहे राजकारण, कसं आहे गावचं?
आज शरद पवारच आमचं देणार आम्ही.
ते म्हणते म्हणून म्हणू नका तुम्ही शरद पवार.
नाही नाही, एकच.
बर, आहेत का लोक, आहेत का शरद पवारच्या पाठीमागे?
हो, लई लोक.
बर, आपण नाव काय आपलं?
माझं नाव किसन सहादू घाटकर.
गाव कुठलं?
चास कमान.
चास कमान. कसं आहे राजकारण, कसं आहे चास कमानचं?
चास कमानचं राजकारण तसं काय साहेबांच्या बाजूने आहे सगळं.
कोण साहेब?
शरद पवार साहेब.
आता विद्यमान आमदार कोण आहेत?
आता विद्यमान आमदार दिलीप मोहिते.
दिलीप अण्णा मोहिते. कसं आहे काम आहे त्यांचं? काम कसं आहे त्यांचं?
त्यांचं माणसं पाहून काम आहे.
माणसं पाहून. बर, काय बोचत नाहीत का त्यांचे काही कुठे असं काही कुठले काही कुठले काम केले नाहीत का त्यांनी आतापर्यंत गाव खेड्यातील?
हां, केलीत कामं भरपूर केलीत.
बर,
काही काही लोकांना आता ते नाराजी पत्करावी लागली त्यांच्याविषयी असं.
का नाराजी कशामुळे?
असतात काही त्यांच्या बोलण्यामुळे, याच्यामुळं, त्याच्यामुळं.
बर, आहेत का प्रश्न? आता हे तसं पाहता आदिवासी भागातील भागात मानलं जातं हे, तसं बेरोजगार लोकांचे, युवक तरुण युवकांचे प्रश्न सोडवले गेले?
काही सोडवले, काही तसेच राहिले.
बर, काय अपेक्षित आहे या गावातील लोकांचं?
असं. काय नाही, बाकी सगळ्या सुविधा ज्या सरकारी ज्या काय आता जसं हा उपक्रम तुम्ही जसा राबवता तसं लोक.
कुणी राबवला उपक्रम?
सुधीर मुंगसे.
सुधीर मुंगसे आहे का त्यांचं कार्य आहे इकडे या भागात?
आहे आहे आहे.
काय काय कार्य केलं त्यांनी?
आता ते एवढे किरकोळ नाही सांगता यायचं मला, पण आहे त्यांचं इकडं साधारणपणे येणं जाणं, ओळखी वगैरे असतात सुधीर मुंगसेंच्या.
आता 2 महिन्यात आता आमदारकीच्या निवडणुका लागतील, कोण व्हावं असं आमदार असं वाटतं?
हां, आता सुधीर मुंगसे आम्हाला चालतील.
चालतील. मग आता आमदार तर आता राष्ट्रवादी गटाचे हे आहेत गे, आता बदलच हवा आहे का तुम्हाला?
हो, बदल थोडासा असला म्हणजे जरा आणखी म्हणजे विकासाच्या दृष्टीने चालना मिळते थोडीशी.
बर, बदल हवायच. हो. सोबत इथे महिला भगिनी आहेत. काही नाव काय आपलं?
माझं मीनाक्षी कैलास नाईकडे नाव आहे.
गाव कुठलं आपलं?
कडध्याची आहे मी.
बर, कितून किती किलोमीटर आहे इथून गाव?
इथून असेल एक 10 किलोमीटर असेल जास्त.
म्हणजे 10 किलोमीटरसाठी तुम्ही इकडे, 10 किलोमीटर तुम्ही इकडे आला, काय इकडे आज
हो, मी आले. आज इथे त्यांनी शिबिर भरवले, सुधीर मुंगसे यांनी भरवले, त्यासाठी मी आले शिबिराला.
कुणी भरवले? हां
आणि त्यांनी महिलांसाठी भरपूर छान कार्यक्रम राबवला इथे. डोळ्यांचं शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल आणि भरपूर शिबिर आहेत या ठिकाणी, टेस्ट वगैरे आहेत, तर मी त्यासाठी आले. छान कार्यक्रम राबवला त्यांनी.
या
ह्या आधी असा कार्यक्रम कोणी राबवला नाही आहे, तर त्यांनी छान प्रकारे राबवला आहे. मला खूप आनंद होतो आहे की मी सहभागी झाले आणि मला इथे यावं, म्हणजे मी भाजीसाठी आले बरं का मी, आणि मला इथे आल्यानंतर कळालं की हे शिबिर आहे, म्हणून मग मी ह्याचा लाभ घेते आता.
हां बर,
आणि याआधी पण त्यांनी आता पिकनिक गेले असेल बायकांसाठी, त्यांनी पिकनिक राबवल्या. छान गोष्ट आहे. अष्टविनायक असेल, त्र्यंबकेश्वर असेल, देवदर्शन, पंढरपूर यात्रा वगैरे त्यांनी भरपूर इथे बसेस ठेवल्या, त्यासाठीच पण त्यांचे आभार मानेन मी.
ते देवदर्शन वगैरे घडवलं पंढरपूरमध्ये काय? हां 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 मग आता येणाऱ्या
माता भगिनींना असं जाता येत नाही आहे, सगळ्यांना असं सोबत जाता येत नाही आहे, त्यांनी छान कार्यक्रम राबवला. त्या निमित्ताने आम्ही सगळे लेडीज एकत्र येऊन आणि आम्ही त्यासाठी यात्रेचा तो लाभ घेतला ना, त्यासाठी मी आभारी आहे त्यांची.
हो, विद्यमान आमदार कोण आहेत माहीत आहे?
विद्यमान आमदार
आमदार माहीत नाही आहे तुम्हाला?
आत्ता विद्यमान आमदार दिलीप मोहिते.
दिलीप अण्णा मोहिते.
हां,
कसं कार्य आहे त्यांचं, काम कसं आहे, आहे का त्यांचे?
काम आहे एक मिनिट,
गावात किती, तुमच्या गावात किती वेळ आलते ते सांगा.
गावात आले असतील ते, पण ते फक्त निवडणुकीपुरते आले असतील, कशासाठी आले असतील त्या संदर्भात आले असतील. पण आता जी निवडणूक आहे ना, तर भावी आयुष्यात सुधीर मुंगसे भाऊंनी यावं, आमदार व्हावं, ही माझी मनापासून इच्छा आहे.
बर, तिकीट भेटतील त्यांना? शरद पवार गटातून देतील?
भेटतील, विश्वास आहे, भेटतील.
बर, देतील.
युवा नेते आहेत, चांगले तरुण आहेत आणि ह्यांचीच गरज आहे आता.
अच्छा.
ह्या लोकांची आपल्याला गरज आहे.
हां, आम्ही पाहतोय, आम्हाला लोक काही लोक सांगतात बेरोजगारचा प्रश्न आहे, तरुण.
भरपूर आहे, बेरोजगाराचा खूप प्रश्न आहे. मुलं अक्षरशः शिकून सुद्धा त्यांना नोकऱ्या मिळत नाही आहे.
हां
मला असं वाटतं कुठंतरी की त्यांना नोकऱ्या मिळाव्यात, सुधीर भाऊ मुंगसेंनी ह्यासाठी कार्य करावं, माझी खूप इच्छा आहे.
हां.
मुलं शिकतायत पण त्यांना कसं आहे, आता माझा बोलण्याचा उद्देश तसा नाही आहे, पण कसं होतं, जातीसाठी वेगळी कॅटेगरी आणि आपण म्हणतो ना हिंदू मराठासाठी नाही आहे, तर त्यांनी हे करावं.
हे आता आता जे राजकारण, आता राजकारण पाहताय तुम्ही, फोडाफोडीचं राजकारण वगैरे कसं घडतंय, कसं वाटतंय एकंदरीत पाहता हे?
माझ्या हां नाही बरं वाटत आहे, हे ऐकायला बरं वाटत नाही, बघायला बरं वाटत नाही.
बर. अजित पवार सोडून गेले लोकसभेच्या अगोदर काही कारणाने. आता अजित पवारच्या देखील इथे आमदार आहे, स्थानिक आमदार. कोण निवडून येईल? एखादं शरद पवार पाहिले की तुतारी येतील की अजित राष्ट्रवादी?
मला तर शरद पवार हवेत.
शरद पवार. आजी, नाव काय आपलं? नाव सांगा.
ताईबाई, ताईबाई शिवाजी रासकर.
बर, गाव कुठलं?
चास.
चास.
हा हा, जवळ आहे आम्ही राहायला इथं.
काय इथे काय आहे आज? नाही नाही, इथे काय आहे आज इथं?
इथं हे शिबिर आहे काय?
शिबिर आहे. कुणी भरवले?
मुंगशेंनी.
मुंगशेनी?
हा, आमची पोरगी दिलेली आहे मग त्याला इथली.
सुधीर मुंगसे. बर, कसं आहे काम त्यांचं, कसं आहे इकडं?
माहिती आहे. सुंदर आहे, सुंदर.
बर
कोण नाव ठेवते तुमच्या कामाला? कोण नाव ठेवते? पंढरपूरला गाड्या नेल्या, अक्कलकोटला गाड्या नेल्या, आम्हाला माहिती आहे.
बर
हा, सगळं माहिती आहे.
बर.
आम्ही आलेलो आहे त्यांच्या गाडीत.
कोण आहे आमदार, कोण आहे माहीत आहे का इथलं?
हा, काय आमदार आता हेच व्हायचं, मुक्षे कोण व्हायचं
आमदार कोण आहे आताचा? होतील. आता कोण आहेत
आता मला नाही सांगता यायचं कोण आहे.
आमदार, माहीत नाही तुम्हाला?
अंगठा देता नाही तर कायच आमदार सांगता येत.
बरं, मी सांगतो, नाव तर ऐकून असेल ना. ते अण्णा आहे, दिलीप शेठ अण्णा.
हा, माय खेळची माहिती.
बर, काम कसं आहे त्यांचं? आलते का गावात? किती वेळ आलते?
मस्त येतो गावात काय सांग.
नाही नाही, दिलीप शेठ किती वेळ आलते? अण्णा अण्णा किती वेळ आलते?
नाही नाही, आलेली आपल्याला तर नाही सांगता येत.
आले नाहीत. बर, कोण व्हायचं आमदार, कोण व्हायचं इथलं आता?
आता ज्यांनी चांगलं काम केलं तेच व्हायला पाहिजे ना. कोण व्हायला?
कुणी केलंय?
हा, मुंगशांनी केलं, कोणी केलं?
मुंगशेने आमदार व्हावं.
हा.
माझ्यासोबत काही आता इथे स्थानिक आहे. मॅडम, नाव काय आपलं?
सुषमा मुळू.
गाव कुठलं आपलं?
चास हेच.
चास. कसं पाहता हे आता मुंगसे यांनी एवढा मोठा कार्यक्रम घेतला, याआधी अशा पद्धतीने शिबिराचा कार्यक्रम कुणी भरवला होता?
नव्हतं भरवला.
भरवला नव्हता. पण आता विद्यमान आमदार कोण आहेत?
मोहिते.
नाही, विद्यमान आमदार कोण आहेत? दिलीप अण्णा. दिलीप अण्णा मोहिते ना?
हो.
कसं आहे काम त्यांचं, कसं आहे या इकडल्या भागात?
त्यांचं पण चांगले.
चांगलं आहे. काय केलं या गावासाठी त्या समितीने?
आमदारांनी काय सभा भरवली एकदा.
हां, हां, सभा भरवली.
एकदा सभा भरवली फक्त.
विकास कामाच्या बाबतीत असा काय आहे का त्यांचं? स्वच्छ काम आहे?
नाही.
तरुणांसाठी काय असं बेरोजगारचा प्रश्न असं मानला जातोय, प्रश्न सोडवला गेला इथला?
नाही नाही नाही, काहीच नाही.
बर, आता 2 महिन्यात येथे विधानसभेच्या निवडणुका लागतील, आमदार म्हणून चेहरा कुणाला पाहायचं वाटेल आपल्याला?
हेच मुंगसे साहेब.
का मुंगसेच?
मुंगसे साहेब तरुण आहेत, युवा उद्योजक आहेत. चाकण शरद पवार या गटातून मुंगसे साहेब आमदार व्हावे अशी आमची इच्छा आहे.
अच्छा अच्छा. काका, नाव काय आपलं?
मच्छिंद्र तुकाराम मुळूक, गाव अक्करवाडी.
गाव कुठलं? अक्कलवाडी, अखरवाडी.
अक्खरवाडी. हो,
कसं आहे इथलं गावाचं राजकारण आणि या बाजूचा परिसर सगळा हा भीमा नदीच्या डाव्या बाजूला तीरावर वसलेलं चास गाव आहे.
बरोबर.
कसं आहे गावचं राजकारण किंवा आजूबाजूचं राजकारण इथलं?
आता आजूबाजूचं राजकारण हे गटातटात विभागलेलं आहे, परंतु मागच्या इलेक्शनचा अनुभव घेता जे काही वर राज्याच्या राजकारणामध्ये वेगवेगळ्या घडामोडी घडलेल्या आहे त्याचा ग्रामीण भागात देखील आपल्याला परिणाम जाणवतो आणि त्यानुसार सध्या तरी लोकांचा कल हा महाविकास आघाडीकडे जास्त आहे.
हां, बर, महाविकास आघाडी.
हो, आणि डॉक्टर अमोल कोल्हेंना या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये आता आम्ही आमच्या अक्खरवाडीचं सांगतो की जवळजवळ 345 मतदान हे अक्खरवाडीमध्ये डॉक्टर अमोल कोल्हेंना झालं होतं आणि
अच्छा. हां, त्याच्या बाजूने आढळराव पाटलांना किती पडले होते?
145.
अच्छा.
हो, आणि ह्या वडाकडोच गटामध्ये संजू भाऊंनी खूप विकास कामं केलेली आहे आणि जिकडे संजू भाऊ असतील त्या हां संजू भाऊ आपल्या तनुजताई संदीप शेठ घनवटे ना जिल्हा परिषद सदस्य, त्यांचे मोठे धीर.
संजू भाऊ सदस्य, ओके. हां हां हां.
हां, आणि भाऊंनी खूप कामं केलेली आहे, तनुजाताईंनी देखील खूप कामं केलेली आहे, त्याच्यामुळे
सगळीकडे आता शरद पवार शरद पवार म्हणायला लागले.
हो हो त्याच्यामुळंच आता हे सगळं महाविकास आघाडीचाच विषय येतं.
आता शरद पवार गटातून कुणाला उमेदवारी भेटावी असं वाटतं आपणाला?
मग
एकंदरीत आता देशमुख पण रस्सीखेचवर आहेत, सुधीर मुंगसे सुद्धा त्यात आहेत, कुणाला भेटावं असं वाटतं आपणाला?
आता शेवटी हे वरच्या लेवलचं राजकारण आहे, परंतु
तर आपल्या मनातून कुणाला वाटतं?
आता सुधीर भाऊंची कामं मोठ्या प्रमाणात आहे. हो, सुधीर भाऊंनी अनेक महिलांना, अगदी वयस्कर महिलांना देवदर्शन यात्रा असेल त्या माध्यमातून, त्याच्यानंतर स्टँडला आपल्या खेड तालुक्याच्या स्टँडला तिथं मोरमीकरण असेल, तरुणांना रोजगार असेल, मध्ये मेळावे घेऊन तरुणांना रोजगार उपलब्ध असेल, त्याच्यामुळं आता सुधीर भाऊंचे चान्सेस खूप आहे आणि तरुण वर्ग
अच्छा, हां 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 हां. बर, आता विद्यमान आमदार जे आहेत दिलीप अण्णा मोहिते, ते कितपर्यंत यशस्वी ठरतील याच्यामध्ये?
बरं ते
निवडून येतील असं वाटतंय?
आता ते शेवटी जनता काय कल दिल सत्य सांगू शकत नाही आपण.
आपल्या मनातून काय वाटतं, निवडून येतील?
तर आता खालच्या राजकारणाचं बोलायचं आलं तर मोहिते पाटलांनी देखील जे पक्ष बदलला आहे त्याचा थोडासा इफेक्ट त्या ठिकाणी आता त्यांना जाणवू शकतो.
अच्छा, पक्ष बदलले, पण त्यांची विकास कामे पोचलीत का प्रत्येक गावागावात असे?
नाही, आता विकास कामांच्या बाबतीत प्रत्येक पक्षाचे नेते देखील कामं करतातच आणि शेवटी ते तालुक्याचे विद्यमान आमदार आहेत आणि त्यांनी देखील त्यांच्यापर्यंत
नाही, लोकांकडून असं होतं की टक्केवारीचं राजकारण होतं जातं असं म्हटलं जातं आहे. टक्केवारी खरंच होते विकासामध्ये किंवा निधींच्या बाबतीत?
नाही नाही, ते सांगता नाही येणार मला, तरी सांगता यायचं नाही.
ठीक, यंदा काय हवंय तुम्हाला?
परंतु यंदा आता सुधीर भाऊंसारखा जर नेता लाभलाच तर तालुक्यामध्ये अनेक विकास कामं होतील. तरुणांच्या भवितव्याचे प्रश्न आहे, स्थानिकांना रोजगार उपलब्ध होत नाही आणि जर सुधीर भाऊसारखं नेतृत्व लाभलं तर नक्कीच तालुक्याचा विकास होईल.
माझ्यासोबत आता या गावचे चास गावचे विद्यमान सरपंच आहेत. सरपंच साहेब, काय राजकारण कसं आहे या गावचं?
चासगावचं राजकारण तसं पुरोगामी विचाराचं राजकारण आहे आणि ह्या भागाचे आमचे नेते आदरणीय संजूभाऊ घनवट यांच्या मार्गदर्शनाखाली जी विकास कामं होतात त्यामुळं आमचं गाव आणि जिल्हा परिषद सदस्य आणि आमचं गाव किंवा परिसरातील जी गावं आहेत ती त्यांच्या विचाराची आहेत.
बर, हां, अच्छा, जिल्हा परिषद सदस्य, हां हां हां. किती लोकसंख्या किती आहे गावची?
तर चासगावची लोकसंख्या साधारणतः 2200 ते 2300 आहे, परंतु आजूबाजूच्या जी गावं आहेत ती ह्या गावाला कनेक्ट आहे, कारण की हे बाजारपेठचं गाव आहे, मोठं गाव आहे, तर परिसराची मिळून कमीत कमी 5000 लोकसंख्या आहे.
हां, अच्छा, हां. कसं आहे, चालू आमदार कोण आहेत?
चालू आमदार आपले दिलीप अण्णा मोहिते-पाटील.
कसं काम आहे त्यांचं तालुक्यात?
नाही, तालुक्यामध्ये काही का असं नाही, पण ह्या भागामध्ये किंवा ह्या गटामध्ये एकही विकास काम त्यांच्याकडनं झालेलं नाही या 5 वर्षामध्ये.
हां, काय गावात किती वेळ आलते त्यांनी?
गावात जसं काही विकास कामात झालीच नाही तर त्यांचा येण्याचा काही संबंधच आला नाही ना कधी.
बर, आमदार म्हणजे 5 वर्षातून इकडे आमदार आलेच नाहीत.
5 वर्ष तिकडं आमदार आलेच नाही.
तुम्ही विचारायला गेला नाहीत का बाबा आमच्याकडे तुम्ही आम्ही मतदान केलं, हे केलंय, मग तुम्ही?
आता जे आमदारांना मानणारी काही ठराविक लोकं असतील त्यांच्या माध्यमातून विकास कामांसाठी त्यांना आपण वारंवार प्रस्ताव पण दिले, परंतु ही गावातली लोकं किंवा या भागातली लोकं आमच्या विचाराची नाही आहेत, म्हणून ह्या भागाला विकास कामं द्यायचे नाही, असा एक तो मॅसेज त्यांच्यापर्यंत काही कडनं जातो आणि त्यामुळे दुर्लक्ष.
हां, बर, हां हां हां, अच्छा, म्हणजे मते जास्त विरोधात गेल्यामुळे विकास कामे नाही आहेत.
हां, जास्त विरोधात नाही, ते एक तालुक्याचे आमदार आहेत, एक तालुक्याचे लोकप्रतिनिधी, त्यांचं काम आहे प्रत्येक गावाला विकासाच्या माध्यमातून त्या गावाची सुधारणा झाली पाहिजे, पण ती मानसिकता त्यांची नाही आहे.
हां, बर, हां, अच्छा. आहेत का म्हणजे प्रश्न? बरेच प्रश्न आहेत या तालुक्यामध्ये. बेरोजगारचे प्रश्न आहेत, रस्त्याचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत.
हो हो हो, अनेक प्रश्न आहेत.
खरंच सोडवले गेलेत आमदारांनी?
नाही नाही नाही, काही ठराविक त्यांच्या विचाराची जी गावं असतील किंवा त्यांच्या विचाराचा कार्यकर्ता असतील त्याच भागातले प्रश्न त्यांनी काय सोडवले असतील ते, ज्या भागातली लोकं त्यांच्या विचाराचे नाही आहेत त्या भागातल्या लोकांकडे किंवा त्या गावांकडे पूर्णतः दुर्लक्ष झालेलं आहे या 5 वर्षाच्या काळामध्ये.
हां, पण ते टक्केवारीचं राजकारण केलं गेलं किंवा टक्केवारी जास्त या गाव असा संदेश गेला जातो, काय नेमकं खरं टक्केवारी किती कसं काय आहे ते नेमकं पाठीमागं?
असू शकतं की आता ते काय आपण पाहायला थोडी गेलो, परंतु टक्केवारीचा मेसेज हा पाठीमागच्या काळात जिल्हा परिषद अध्यक्ष ज्या होत्या पानसरेताई त्याही काळात झालं आणि नंतरच्या काळामध्ये विद्यमान आमदारांच्या जे आहेत त्यांचे जे काही असतील सहकारी ते खास त्यासाठी त्यांनी नेमणूक आहे असा मॅसेज तालुक्यामध्ये आहे का बघ ते त्यांची जी काही लोकं आहेत.
हां हां. बरं, तुम्ही सरपंच आहात, तुम्हाला राजकारण बऱ्याच गोष्टीमध्ये राज्यातील देखील माहीत असतील. हे शरद पवार गट आता अजित पवार गट आहे, वेगळे आहेत, शरद पवार गट आहे, ह्या तालुक्याला कितपत फारसा आणि कितपत योग्य होईल?
कसं आहे, हा तालुका तुम्हाला मगाशी म्हटलं तसं पुरोगामी विचारांचा आहे, म्हणजे पवार साहेबांना मानणार आहे.
हां
आता पवार साहेबांच्या जर विचार त्या काळातल्या कामांचा विचार केला तर आमचं चासकमान धरण असेल, हे पवार साहेब मुख्यमंत्री असताना त्या काळात जे झालं त्यामुळं हा परिसर आज हिरवागार झाला.
हां हां हां.
शेतकऱ्यांना एक उत्पन्नाचं साधन त्या ठिकाणी आलं, कांद्याची लागवड असेल, फळबाग
पण त्यांनी त्या काय त्याच्यात ते पाण्याचा प्रश्न सुटला गेलाय का अद्याप?
सुटला गेला, त्यामुळं तर आज ह्या भागातली लोकं आज स्वतःच्या पायावरती उभी आहेत, शेती माध्यमातून का होईना पण आहेत.
हां.
आणि तेच जर झालं नसतं तर आज काय परिस्थिती असती, कुठंतरी रोजगार हमीवर कामालाच जायला लागलं असतं ना लोकांना.
बरं, हे फोडाफोडीचं राजकारण कसं आहे?
फोडाफोडीचं राजकारण जे झालं त्याचा 100% परिणाम आहेच ना
हां, कुणाला परिणाम आहे?
अजितदादा पवार गटाला. शेवटी पवार साहेबांचा पक्ष आहे आणि त्या पवार साहेबांना ह्या वयामध्ये कुठंतरी हा जो गद्दारीचा शिक्का अजितदादांच्या माध्यमातून झाला आहे.
पण लोकसभेला मला सांगा, लोकसभेला एक संदेश दिला गेला होता, एक लोकसभेला ते सगळे निघून जात होते, तर एकीकडे सुधीर मुंगसे देखील आता ते ऐकून आहे की या परिसरामध्ये की एकनिष्ठ आहेत, एकनिष्ठ पहिल्यापासून आहेत की ते सुद्धा इकडे कुठे गेलेले आहेत?
नाही नाही, जेव्हापासून त्यांचं राजकारणामध्ये एंट्री झाली तेव्हापासून ते पवार साहेबांची एकनिष्ठ.
हां
मग पाठीमागच्या काळात सुरुवातच त्यांनी महाराष्ट्र बैलगाडा केसरीच्या माध्यमातून जी केली तेव्हापासून फक्त पवार साहेब आहे की पवार साहेब.
हां हां. बरं बरं, आता 2 महिन्यात इलेक्शन लागणार आहेत, आमदार कोण असावा आणि कसा असावा?
आता पवार साहेबांच्या विचाराचा म्हणजे सुधीरभाऊ मुंगसे हे आमदार व्हावेत ही आमची मनापासूनची जी इच्छा आहे.
मग आता ते त्याच्यामध्ये त्या पवार साहेबांच्याच गटामधले देशमुख सुद्धा शर्यतीत आहेत.
आहेत ना देशमुख सुद्धा शरीर इच्छा असणं शेवटी हा प्रत्येकाचा आहे ना, प्रत्येकाला वाटतं ना मी आमदार हो.
हां हां.
आज साहेबांना मानणारा हा तालुका आहे. साहेब
कुणाला तिकीट भेटावं? लास्ट प्रश्न. आणि
आमचं असं मत आहे का आज तरुणांचा प्रश्न आहे रोजगारीचा आणि हा रोजगाराचा प्रश्न आज सुधीर भाऊ जे आहेत ते उच्च शिक्षित आहेत, त्यांच्या स्वतःच्या कंपन्या आहेत आणि MIDC या भागामध्ये तरुणांना मध्यंतरीच्या काळात त्यांनी रोजगार मेळावे घेतले.
हां. हां. हां.
म्हणजे ज्या रोजगाराच्या संधी उपलब्ध सुधीर भाऊंच्या माध्यमातून होऊ शकतात. आता हे जे आरोग्य शिबिर एवढं मोठं प्रत्येक तालुक्यात भागवायचं जे चालू आहे, म्हणजे गोरगरीब सामान्य ज्यांना दवाखान्यामध्ये जाऊन उपचार घेता येत नाही, म्हणजे जो विचार आजच्या दृष्टीने केला जातो सुधीर भाऊंच्या माध्यमातून होतोय, तर सुधीर भाऊ आमदार व्हावं ही आमची मनापासूनची इच्छा आहे.
हां.
त्यांना तिकीट मिळावं आणि आम्ही सर्वच त्यांना आमच्या भागातून तुम्हाला सांगितलं का आम्ही जरी सरपंच असलो तरी परिसरातील लोक पवारसाहेबांचे विचार आहेत, त्यामुळे सुधीर भाऊंच्या मागं राहतील 100%. हो.